Hello friends, good morning. मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सात वाजायला आलेत आणि दूध वगैरे काढून सर्व झालं आहे. गाई पण आपल्या अर्ध्या चारायला गेल्यात, अर्ध्यांचं आंबवण होतं आहे, खातायत. आणि मी एक साईडला ठेवले चहा. सकाळ सकाळ जाऊया आपण आपल्या भाजीच्या मळ्यामध्ये, कारण आज भाजींची ऑर्डर आहे. तशी तर रोजच असते, पण आज थोडी जास्त आहे, तर मी लवकरच चालले. पण सकाळ सकाळ ना भाजीमध्ये हात घालायला पण नकोच होतं आहे, पण चला ऑर्डर आहे म्हटल्यानंतर तर आपल्याला भाजी पण काढणं गरजेचंच आहे. तर आता आपण जाऊया भाजीच्या मळ्यामध्ये. चला तुम्ही पण माझ्यासोबत. आज आपल्याला मुळा भाजींची भरपूर ऑर्डर आहे, म्हणजे नऊ एक जुड्या तरी आहेत आणि एक पालक आहे. तर मी भाजी काढून घेते. सुयोग पण थोडे बिझी आहेत वाड्यामध्ये, गुरांना आमच्या आंबवण देत आहेत, त्यामुळे ना कॅमेरा पकडायला कोणच नाही आहे आणि कॅमेरा कुठे सेट करू तशी जागा नाही आहे तिथे सेट करायला कुठे. तर चला मी घेते काढून, जर तो त्यांचं झालंच तर दाखवतील.
प्रज्ञा तिकडे भाजी काढते मुळ्याची आणि मी इकडे इकडे काढून ठेवले आणि मला इकडे जुड्या बांधायच्या आहेत, तर मी आता या जुड्या बांधून घेतो.
झाल्या आमच्या भाजीच्या जुड्या काढून, हात नुसते गारटलेत. हा पालक आहे. जेवणाची सुरुवात मी चपाती आणि भाकरीपासूनच करते, कारण ते मला ना मोठं काम वाटतं भाकरी आणि चपाती करण्याचं. बाकी काय पटकन होऊन जातं आणि चपाती एकदा राहिलं ना की मग नंतर करायला कंटाळा येतो, म्हणून मी सर्वात आधी ते उरकून घेते. त्याच्यानंतर मग काय आपलं डाळ भात वगैरे भाजी असतेच. तर आता चपात्या करून घेतल्या आहेत. केळफुलाची भाजी बनवायची आहे, तर ते केळफूल पण सोलायचं आहे, तर त्याला बराच वेळ जाणार आहे. अजून बाकीच बरी कामं आहे, तर करूया लवकर लवकर सगळी कामं आटपूया. आणि चला आता भांडी बिंडी येते थोडी घासून घेते. म्हणजे सगळं आपलं घरचंच काम रोजचं आहे ते ते काय मी एवढं व्हिडिओमध्ये दाखवत बसत नाही, कारण सगळ्यांकडे सेमच कामं असतात घरातली, त्यामुळे. आणि संध्याकाळी पण भाजी काढायची आहे. तर आता एक वाफा आपला मुळ्याचा कमी पण होतोय, ते की मी तुम्हाला नंतर दाखवेन. तर त्याच्यात अजून पेरायचं पण आहे, गवत रचायचं आहे. तर आज सुयोग बोलले की मी सगळं कामं उरकून घेणार आहे, परत खळं आमचं सारवायचं आहे. तर चला जसं जसा व्हिडिओ होईल तसा तसा तुम्ही बघत जा. सुयोगने इकडे अर्ध गवत रचलं आहे आणि अर्ध अजून रचायचं आहे. आणि आमची वासरं बघा, लक्ष्मी, चिंगी आणि आपली नवीन पाडी इकडचं गवत खात आहेत.
ह्यांना पाठी सोडलं होतं ना, पाटणं धावत आले. ते अजिबात राहत नाही आमच्याशिवाय, म्हणजे त्यांना सवय नाही अजून, म्हणून नंतर बरोबर जातील. मग बोलवून आणलं तरी येणार नाहीत मोठ्या झाल्या की. तर त्या इकडे अशा खात बसले, तर खाऊ दे इथे, शांत राहत तेवढ्या. आमच्या लक्ष्मीला लय असतं घरात यायचं, आणि हिला वसूला, वसू नाही चिंगीला, वसू आपली फिरते आई बरोबर तिच्या. भरपूर आहेत ना अजून आणायचे. झालं. इथे बघा असा माच केलाय, जसा शेडमध्ये केला होता तसा, आणि गवत रचतोय. म्हणजे सर्वात आधी आम्ही हेच गवत गुरांना घालू मे महिन्यात वगैरे, एप्रिल मे महिन्यात. जोपर्यंत चरतायत तोपर्यंत बाहेर चरतील, नंतर एकदा काय वनवा गेला की हेच घालायचं आहे त्यांना सर्व. आणि आता काय पावसाचं वगैरे टेन्शन नाही, त्यामुळे बाहेर सेफली राहतं. आणि बेड आहे बाजूला, त्यामुळे बाकीची गुरं किंवा आमची स्वतःची गुरं पण काही येऊन इथे काही खाणार नाही. बाहेर असलं ना की बा लोकांची म्हणजे बा दुसऱ्यांची गुरं राहून दे, पण ही आपलीच गुरं इकडेच उभे राहणार खात. <laughs> तेच ना. चला माझं जेवण कर उरकून घेते मी, नंतर मग मदत करते तुम्हाला. तर मी जाते माझं जेवण उरकायला. वरणाला फोडणी पण घालायचं आहे आणि मेन म्हणजे केळफूल सोलायचं आहे. आज ना डाळीमध्ये मी मुगाची डाळ करणार आहे, तर त्यामध्ये पालक पण थोडं टाकलं आहे मिक्स उकडून. तर चला घेऊया कामं उरकून, त्यानंतर आम्हाला हे खळं पण सारवायचं आहे. पहिलं आता पाणी शोधेल. बॉटल बर बॉटल म्हणते, बादल्या भरलेल्या आहेत. राधाबाईला बांधून घेते, नंतर परत वासरांना पण बांधायचं आहे. इथे वरण फोडणीला घातलं आहे. थोडं काम करून आता टी ब्रेक झाला आहे, तर सुयोग आले चहा प्यायला आणि मी इथे चहा चहा पण घेतला आहे आणि केळफूल पण सोलायला बसले. तर हा केळफूल सोलून घ्यायचं आहे आणि भरपूर आहे बघा काढायचं. तर ना आता हे माहितीच असेल प्रत्येकाला की कसं सोलतात वगैरे, तरीसुद्धा मी ना थोडं दाखवते तुम्हाला, म्हणजे एक दोन दाखवते. तर हे बघा, आणि ही परात आहे ना मी आता पीठ मळलेलीच घेतली आहे, म्हणजे दुसरं भांडं खराब नको व्हायला. त्याच्यामध्ये ना हा एक असा मोठ लांब दो दोरा असतो नॉयलनसारखा, तर तो काढायचा आहे. आणि हे बघा, हे पण असं ना जरा प्लॅस्टिकसारखं असतं, तर ते काढून टाकून द्यायचं आणि बाकी सगळं आपल्याला घ्यायचं आहे. पुन्हा एक दाखवते, हे बघा, ह्याच्यामध्ये तो बरोबर आपणच असा बाहेर येतो काढण्यासाठी, म्हणजे बरोबर काढू शकतो आपण. हे बघा, हे दोन्ही असं खेचायचं आणि हे टाकून द्यायचं, बाकी सगळं घ्यायचं. तर मी आता हे सगळं सोलून घेणार आहे, त्यानंतर तुम्हाला दाखवेन.
आहे मस्त ना आतमध्ये, हे बघा फ्रेश फ्रेश एकदम.
हो, ते कालच काढलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते फ्रेश आहे एकदम.
आता आपण कधी कधी दुकानातनं, म्हणजे दुकानात म्हणते आपण भाजीवाल्यांकडून नाही का पहिले घ्यायचो मुंबईला, तर असं काळपट झालेले असायचे बघा, असे झालेले असायचे.
हां हो,
हे तरी बरे आहेत, पण ह्याच्यापेक्षा पण बेकार हालत असायची, तरी घ्यायचो आम्ही आणि खायचं ते, कारण आवडते ही भाजी.
काळे काळे होय.
आणि तिळकूट पण आत्ताच बनवलं आहे फ्रेश अगदी. इथे केळफूल माझं सगळं सोलून झालं, बारीक चिरून उकडत ठेवलंय. ते उकडेपर्यंत ना मी इथे खळं सारवून घेते, म्हणजे शेणकुळा मारायचा आहे. तर सुयोग मिक्स करून देणार आहेत आणि मी झाडूने असं सारवणार आहे, म्हणजे काम पटकन होईल. आता ना एक वाजत आलं आहे आणि अजून भाजी पण फोडणीला घालायची. सर्वात आधी तर पाणी मारून घेतलंय आणि झाडून घेणार, त्यानंतर मग शेणाने सारवणार. तिकडे पण थोडं सार सारवायचं आहे, जिथे आपण चोप दिलाय तिथे शेण आणून ठेवलंय बाहेर. सुयोग थोडं झाडतायत, त्याने मी पण झाडून घेते एक साईडने. इकडच्या साईडला आधी आम्ही असंच मारून घेतोय, कारण इथे सारवता येणार नाही एक साईड, कारण तिकडे असं ना थोडंफार माती वगैरे असं सर्व आहे आणि इथे कसं आम्ही ऑलरेडी सारवलेलं आहे ना, तर त्याच्यावरती व्यवस्थित सारवता येईल. इथे बादलीत पाणी घेतलंय आणि त्यामध्ये ना असं शेण टाकून एकदम असं पातळ करून घ्यायचं. जास्त घट्ट केलं ना की त्याचे मग असे खपले निघतात सुकल्यानंतर. पातळ सारवलं की ते व्यवस्थित असं जमिनीला बसतं. आता हे सगळं सुयोग करून देतात, कारण की अंगावर उडतं आणि माझी आंघोळ लवकर होते. सुयोग सगळं उशिरा करतात दुपारी वगैरे. <laughs> हां, कारण त्यांना बाकीची पण सगळी रानातली वगैरे कामं असतात ना, म्हणून ते उशिरा करतात. तर ते मला आता असं सारवून सारवून म्हणते, असं मिक्स करून देतील आणि मग मी झाडूने सारवत जाईन.
तर एवढं अर्धा खळ आमचं सारून झालं आहे, अजून थोडंसंच बाकी आहे. कंबर धरली माझी पण धरली वाकून वाकून. हे अजून एवढं बाकी आहे. बघूया आता हे शेण कितपत पुरतं आहे त्याच्यावरती आहे. आतमध्ये वाड्यामध्ये आता शेण नाही आहे, कारण गाई पण आपल्या चरून आत्ताच आल्या आहेत. गाई पण म्हटलं आत्ताच चरून आलेत ना. आहे ना त्याच्यामध्ये बादलीमध्ये. हां, इकडून एवढं घेऊयात.
इकडे कसं घरात आपण जमिनीवर सारवतो तसं प्रॉपर सारवता येत नाही खळ्यामध्ये आपल्या.
हां, थोडं थोडं जसं टाकून घ्यायचं.
त्याच्यानंतर मग सारवू. जेवढं असं खाली येईल तेवढं,
हां, कारण हे कसं आपला जरा खळ्याला थोडा उतार आहे असा खाली.
म्हणजे प्रॉपर असं हे बनवलेलं नाही ना.
हां, हे कसं आम्ही जमीन करून बनवलं नाही, असं नेहमी आम्ही असं सारून सारूनच केलं आहे ते. इकडे कसं जरा उंच होतं ते, जरा लाल दिसतंय ना भिंतीला, मग ते मी जरा लेवल केले, सगळे काढून टाकलं.
होतं होतं मातीचं
एकदम जास्तच उंच होतं ते.
काय गरज नव्हती ना.
हां, नक्कीच आता लेवल झाली. इकडे कसं जरा आपण काहीतरी बसायला वगैरे ठेवलं तर ब होऊ शकतं असे कॉट वगैरे असं बाहेर.
टाकलं एक लेवल राहील.
हां, खळ्यामध्ये.
हो <laughs> पडायला होते
चला तर घेतो आम्ही पण, कारण शेणकुला आलाय संपत.
बनवायला.
ही सारवते तोपर्यंत मी फटाफट बनवून घेतो मग. आणि सगळं आमचं सारवून झालेलं आहे अगदी शेवटपर्यंत. आणि प्रज्ञाची आंघोळ झाली पण काय उपयोग नाही तिचा, आंघोळीचा तुझा उपयोग काहीच नाही, खराब झाला सर्व. हां,
देवपूजा करायची असते म्हणून मला
देवपूजेमुळे तिला लवकर आंघोळ करायला लागते. इकडे बाहेरच काढा आधी, सारवल्यावर नको काढू. हे कसं आता सुक सुकेल. हे दुपारचं सारवायचा फायदा म्हणजे कसं, हे ऊन आलं की लगेच सुकतं.
नाही. आणि आपण आता थंडी किती असते, त्या थंडीत हे करायला हो काकडी यायची.
हा, थंडीमध्ये पण हे सारवायचं म्हणजे डेंजर काम आहे. हो, दोन काकड्या पण काढून घेऊन आले.
<laughs> त्या साईडला चला, मला भाजी बनवायला सुकला की चांगलं दिसतं.
भारी वाटतं आता, एकदम मस्त वाटतं. हम्म.
चला मला चेंज करावं लागेल.
ओके, चला आता जेवून घेऊया.
घेऊन घ्या भाजीला फोडणी करायची.
भाजी अजून कोणी करायची?
आता मी तुमच्यासोबत सारवायला आली ना खाली, मग त्या फोडणी घालून मग
हां, वरती पण आपल्या ज्या झावळी टाकल्या आहेत त्याची पण जरी एकदम पातळ पातळ असते ना तरी सावली एकदम मस्त पडते खाली बघा वरच्या झावळी.
काय हो उलट ते मग पहिलं टाकलं ते घट्ट झालेलं आणि आता हे सुकल्यामुळे ते पातळ झालं.
हां, भारी वाटते एकदम. हां,
ते खाली माहिती अशी डिझाईन पडते,
हो.
एक कुठेतरी बघितलं होतं मी गाव म्हणजे आमच्या साईड गावी गेलेली तेव्हा एकदा. दोन हे थंड झालंय आणि आता मी काढून घेते. फोडणीसाठी मी घेतलंय बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता, आलं घेतलंय आणि लसूण. फोडणीला घातलंय कढीपत्ता, लसूण, कांदा आणि किसलेलं आलं.
कांदा लाल झाला की त्यामध्ये टाकले टोमॅटो. आता टोमॅटो आणि कांदा नरम झाला की मसाले टाकून घेणार. हळद, लाल तिखट आणि मालवणी मसाला टाकला. मी गरम मसाला टाकत नाही वरून, कारण की मालवणी मसाल्यामध्ये सर्व काही ॲड असतं गरम मसाला, म्हणून वेगळा असा टाकत नाही, कारण जास्तच मला ते तिखट लागतं, जिभेला झोंबतं, म्हणून वरून असं वेगळं काही टाकत नाही मी. उकडलेली भाजी घालून घेते. ही मी घट्ट पिळली आहे आणि त्यानंतरच टाकले. एकदम सुकी सुकी करायचे. काय काय जण यामध्ये वाटप पण टाकतात. आता यामध्ये ना आपण तिळकूट टाकून घेऊया, जे मी तयार केलेलं आहे बघा. तिळकुटाने ना अजून टेस्ट वाढते त्याची. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडं एक वाफ येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. चवीप्रमाणे मीठ आणि आता सर्व असं मिक्स करून घेते. कलर चांगला आला ना भाजीचा,
मस्त. आरवलेलं अजून सुकलं पण नाही, पण मध्ये मध्ये सुकलं आहे, तिकडे मी पाय देत जातोय. तर प्रज्ञा कोथिंबीर काढायची विसरली होती, ती आता मी काढून घेतो. हा, भाजीत कोथिंबीर टाकायला पाहिजे. एवढी घेतली काढून.
मस्त ना ताजी ताजी कोथिंबीर.
स्मेल पण लय भारी येतो ना त्याला,
हम्म, जेवणात टाकते, धुवून घेते आधी. झाली आता आपली भाजी रेडी आणि बघू शकता भाजीला कलर कसा आलाय तो,
भारी वाटते एकदम.
भारी वाटते ना.
हम्म.
तर आम्ही आता जेवायला बसलो, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आणि सगळ्या गोष्टी ताटामध्ये त्या बागेतल्याच आहेत, म्हणजे आपल्या परस बागेतल्या. कोथिंबीर, केळफूल, काकडी. तर असा आहे आजचा मेनू. पालक घातलेली डाळ आहे, केळफुलाची भाजी, काकडी, चपाती आणि लिंबू आंबट.
दूध वगैरे काढून झालं आहे आणि आता आम्ही चहा घ्यायला बसलो आहे. सुयोग जातील डेअरीमध्ये. एक साईडला भाजीच्या जुडे पण काढले आहेत, पालक आणि मुळा. पण त्यातला पालक कोणता आणि मुळा कोणता सगळे सेम दिसतात ना, फक्त ही मुळं आहेत म्हणून.
हम्म. मुळा मधला आहे, दोन साईडला दोन पालक आहे,
हां, मधला मुळा पालक. सकाळी जे घेऊन गे ज्यांना दिलं ना सुयोगनी त्यांनाच हवेत परत पालक मुळा, आणि एक पालक एक्स्ट्रा झाला. अजून भाजीला माझ्या पाणी शिपायचं आहे, दोन टाईम पाणी.
दोन टाइम मेहनतीचं काम आहे.
मेहनत घेते मी, पाणी <laughs> भाजीला पाणी शिपते असं काही नाही, भाजीला पाणी शिपते, पण हे सगळं खोदकाम वगैरे सुयोगनीच केलं, त्यामुळे हे सगळं मेहनतीचं फळ आहे.
अर्थात आमच्या दोघांच्या पण, जास्त सुयोगच्या.
हो, असं काही नाही आपलं.
<laughs>
मी काय खोदून दिलं आहे, बाकी सगळं हिचं असतं काम.
आणि खळं बघा आता
पेरणं, पाणी शिंपणं, जुड्या काढणं.
सुयोग निघाले डेअरीमध्ये. पाणी शिपून झाल्यानंतर ह्या कोंबड्या पण आतमध्ये घ्यायचे आहेत. आणि ही भाजीची पिशवी अशी आता आम्ही <laughs> बाहेरच तिथे लटकून ठेवली, म्हणजे पटकन घेतली की झाली, शोधाशोध करत राहायला लागतं नाही तर मग. सकाळी तेच झालं ना, कुठे गेली कुठे गेली.
काही झालं तेच
आधी कोणाला द्यायचे त्यांची वरती ठेवा.
तेच पहिली द्यायची ते.
खळं सारवायचं होतं म्हणून गाडी इथे लावली, पण ती इथे ना जरा लांबच पडते, कितली उचलून घेऊन जायला वगैरे. ते आपली दारात असलेली बरी वाटते. तर चला, मला पण आता भाजीला पाणी शिपायला जायचं आहे, ते काम मी करते. त्याच्यानंतर कोंबड्यांना आतमध्ये घ्यायचं आहे, रोजचं काम आहे आपलं तेच. तर व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आपले जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.